नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावीच्या गणित भाग एक मधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणीचे सराव संच तीन पॉईंट तीन मधील तिसरे, चौथे, पाचवे उदाहरण. या अगोदर आपण सराव संच तीन पॉईंट तीनचा प्रश्न पहिला आणि दुसरा पाहिलेला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमधील लिंकवर टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. चला मग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर शेवटी लाईक आणि शेअर नक्की करा. चला पाहूया उदाहरण तिसरे. मित्रांनो, तिसरं उदाहरण आहे एक व तीनशे पन्नास यामधील सर्व समसंख्यांची बेरीज काढा. तर बघा, आपल्याला प्रश्न दिलेला आहे की एक व तीनशे पन्नास या ज्या संख्या आहेत यांच्यामधील ज्या समसंख्या आहेत त्यांची आपल्याला बेरीज काढायची आहे. म्हणजे काय की एक ही जरी समसंख्या राहिली असती तरी तिला आपण घेतलं नसतं, कारण एकच्या पुढील आणि तीनशे पन्नासच्या आतील समसंख्या आपल्याला हव्या आहेत. तर एकच्या पुढची समसंख्या आहे दोन, दोनच्या पुढची चार, नंतर सहा, आठ आणि अशा पद्धतीने शेवटची जी समसंख्या येणार आहे ती तीनशे पन्नासच्या आतील शेवटची तीनशे अठ्ठेचाळीस आहे ती येईल. तर ही अंकगणिती श्रेणी झाली. समसंख्या म्हटल्या म्हणजे त्यांच्यामध्ये दोनचा फरक असतो. तर बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी ही अंकगणिती श्रेणी आहे. या क्रमिकेमध्ये जे पहिले पद म्हणजे ए आहे, ज्याला आपण टी वन देखील म्हणतो, ते आहे दोन आणि डी जो की मी आत्ताच तुम्हाला सांगितला की चार मधून दोन गेले तर दोन, सहा मधून चार गेले तर चार, आठ मधून सहा गेले तर दोन, सॉरी सहा मधून चार गेले तर दोन, आठ मधून सहा गेले तर दोन, प्रत्येक दोन दोन फरका पदांमध्ये दोनचा फरक असतो. म्हणजे सामान्य फरक जो आहे डी तो प्रत्येक पदांमधला दोन आहे. तर अशा पद्धतीने ए आणि डी आपल्याला माहिती झाला. या ठिकाणी शेवटची संख्या म्हणजे टी एन तीनशे अठ्ठेचाळीस आहे. आता आपल्याला दोन ते तीनशे अठ्ठेचाळीस पर्यंतच्या सर्व समसंख्या किती आहेत हे सर्वप्रथम काढून घ्यावं लागेल, कारण प्रश्नामध्ये त्यांनी आपल्याला सांगितलंय की सर्व समसंख्यांची बेरीज काढा. पण ह्या सर्व समसंख्यांची बेरीज काढण्यासाठी आपल्याला या संख्या एकूण किती आहेत हे माहीत असणं गरजेचं आहे. एस एनचं सूत्र वापरण्यासाठी आपल्याला एकूण संख्या किती आहेत हे माहीत असणं गरजेचं असतं आणि आपल्याला एकूण संख्या किती आहेत हे काढण्यासाठी टी एनचं सूत्र आवश्यक असतं. पुन्हा एकदा लक्षात घ्या, सर्व संख्यांची बेरीज आपल्याला काढायची असते त्यावेळेस आपल्याला एस एनचं सूत्र वापरावं लागतं, परंतु एस एनच्या सूत्रासाठी त्या सर्व संख्या एकूण किती आहेत हे माहिती असणं गरजेचं असतं आणि एकूण संख्या किती आहेत हे काढण्यासाठी आपल्याला टी एनच्या सूत्राची गरज भासते. तर आपण या ठिकाणी टी एनचं सूत्र लिहूया. टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी. हे सूत्र टाकल्यानंतर आपण लिहूया टी एन किती आहे, तीनशे अठ्ठेचाळीस आहे.
बरोबर ए किती आहे? दोन आहे, अधिक कंसात एन आपल्याला काढायचा आहे एकूण संख्या वजा एक गुणिले डी म्हणजे दोन. तर दोन अधिक कंसात एन वजा एक गुणिले दोन, कंसाबाहेरील दोनने या कंसातल्या सर्व संख्यांना गुणून घेऊ. दोन अधिक दोन गुणिले एन दोन एन वजा बे एक बे. या ठिकाणी दोन वजा दोन कट होतील आणि उरेल फक्त दोन एन. म्हणून तीनशे अठ्ठेचाळीस बरोबर या ठिकाणी उरला फक्त दोन एन. आता या एन ला इथंच राहू देऊ आणि दोनचं पक्षांतर करू. दोन एन ला गुणतोय, इकडे येताना तो भागेल, म्हणून एन बरोबर तीनशे अठ्ठेचाळीस भागिले दोन. बघा तीनशे अठ्ठेचाळीस भागिले दोन बरोबर एन असं आलं असतं इथं, पण आपण मुद्दाम या पद्धतीने लिहून घेतलं. तर तीनशे अठ्ठेचाळीसला दोन ने भाग दिल्यानंतर उत्तर येणार आहे एकशे चौऱ्याहत्तर, म्हणून एन बरोबर एकशे चौऱ्याहत्तर, म्हणजे एकूण संख्या आहेत एकशे चौऱ्याहत्तर. या अंकगणिती श्रेणीमध्ये एकूण संख्या किती आहेत? एकशे चौऱ्याहत्तर संख्या आहेत. आणि म्हणून आता आपण एस एनचं सूत्र वापरू शकतो. आता एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी, हे सूत्र आपण या ठिकाणी लिहून घेतलं. आता या सूत्रामध्ये किमती टाकूया. एस एन आपल्याला काढायचा आहे. एस एन काढायचा आहे म्हणजे काय, तर आपल्याला एकशे चौऱ्याहत्तर संख्यांची बेरीज काढायची आहे. म्हणून या एनच्या ठिकाणी आपण काय लिहायचा, एकशे चौऱ्याहत्तर लिहायचा. एक्स एकशे चौऱ्याहत्तर. एनच्या जागेवर आपण लिहायचं एनची किंमत एकशे चौऱ्याहत्तर छेद दोन कंसात दोन ए म्हणजे दोन गुणिले ए आणि ए आहे दोन, दोन गुणिले दोन अधिक कंसात एन वजा एक, एन वजा एक म्हणजे एन आहे एकशे चौऱ्याहत्तर वजा एक गुणिले डी, डी आहे दोन. आता एस एकशे चौऱ्याहत्तर बरोबर कंसातल्या सर्व ज्या आकडेमोडी आहेत त्या अगोदर करून घेऊ. एकशे चौऱ्याहत्तर भागिले दोन कंसात बे दुने चार अधिक एकशे चौऱ्याहत्तर मधून एक गेला एकशे त्र्याहत्तर गुणिले दोन. आता यांचा गुणाकार करून घ्यायचा. एस एकशे चौऱ्याहत्तर बरोबर एकशे चौऱ्याहत्तर छेद दोन कंसात एकशे त्र्याहत्तर गुणिले दोन तीन चार अधिक तीन दुने सहा बे साती चौदा हातच्याला एक बे एक बे बे आणि एक तीन, तीनशे शेहेचाळीस. यांची बेरीज होईल तीनशे शेहेचाळीस अधिक चार होतील तीनशे पन्नास.
एस एकशे चौऱ्याहत्तर बरोबर एकशे चौऱ्याहत्तर छेद दोन गुणिले तीनशे पन्नास. दोनचा तीनशे पन्नासला भाग जाईल, दोनला तीनशे तीनशे पन्नासला दोनने भागल्यानंतर उत्तर येईल तीनशे पन्नासच्या निम्मे म्हणजेच एकशे पंच्याहत्तर. एस एकशे चौऱ्याहत्तर बरोबर एकशे चौऱ्याहत्तर गुणिले एकशे पंच्याहत्तर, म्हणून एस एकशे चौऱ्याहत्तर बरोबर एकशे चौऱ्याहत्तर गुणिले एकशे पंच्याहत्तर हा गुणाकार तुम्ही जर केला तर तो येणार आहे तीस हजार चारशे पन्नास. मग आपण खाली लिहू शकतो की एक व एक तीनशे पन्नास यामधील सर्व समसंख्यांची बेरीज ही तीस हजार चारशे पन्नास आहे. आता हेच गणित सोडवण्याची दुसरी पद्धत लक्षात घ्या की बघा, एक व तीनशे पन्नास यामधील सर्व समसंख्यांची बेरीज विचारली होती. पहिली समसंख्या दोन आहे आणि शेवटची समसंख्या तीनशे अठ्ठेचाळीस आहे. या अंकगणिती श्रेणीमध्ये या पहिल्या एकशे चौऱ्याहत्तर समसंख्या आल्या, दोन पासून सुरू झालेल्या आहेत. दोन पासून तर तीनशे अठ्ठेचाळीस पर्यंत सर्व ज्या समसंख्या आहेत त्या एकूण किती आहेत, एकशे चौऱ्याहत्तर आहेत. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये दुसरं जे उदाहरण आहे त्याच्यात जे सूत्र वापरलं होतं की पहिल्या काही समसंख्यांची जर आपल्याला बेरीज काढायची असेल तर त्यासाठी सूत्र होतं की एस एन बरोबर एन कंसात एन अधिक एक. मग एस एन म्हणजे एस एकशे चौऱ्याहत्तर आपल्याला काढायचा होता, एन म्हणजे एकशे चौऱ्याहत्तर गुणिले एकशे चौऱ्याहत्तर अधिक एक म्हणजे एकशे पंच्याहत्तर, आणि या दोघांची जो गुणाकार आहे तो हा आहे. ही शॉर्टकट अतिशय कमी वेळेची ही पद्धत किंवा हे सूत्र आहे, तर तुम्ही या मार्गाने देखील इथं जाऊ शकले असते, परंतु आपण एस एनच्या सूत्रानेच गेलेलं बरं राहील. आता पाहूया उदाहरण चौथे. मित्रांनो, चौथं उदाहरण आहे, एका अंकगणिती श्रेणीचे एकोणावीसवे पद बावन्न व अडोतीसवे पद एकशे अठ्ठावीस आहे, तर तिच्या पहिल्या एकशे छप्पन्न पदांची बेरीज काढा. तर बघा या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे की एकोणावीसवे पद म्हणजे टी एकोणावीस बरोबर बावन्न आहे, अडोतीसवे पद म्हणजे टी अडोतीस हे एकशे अठ्ठावीस आहे. तर आपल्याला एस एकशे छप्पन्न काढायचं आहे, म्हणजे पहिल्या एकशे छप्पन्न पदांची बेरीज काढायची आहे. सर्वप्रथम या ठिकाणी आपल्याला संख्या किती आहेत ते पाहून घ्यावं लागेल. तर या ठिकाणी या पहिल्या एकोणावीसवे पद बावन्न, अडतीसवे पद एकशे अठ्ठावीस आहे. या ठिकाणी हे सूत्र तयार करून घेऊ आपण. टी एन बरोबर ए अधिक कंसात एन वजा एक गुणिले डी. या ठिकाणी टी एकोणावीस टाकू, ए अधिक कंसात एन म्हणजे एकोणावीस वजा एक गुणिले डी. तर टी एकोणावीस बरोबर ए अधिक एकोणावीस मधून एक गेले अठरा, अठरा डी. त्याच्यानंतर पुढील टी अडोतीस बरोबर कंसात ए अधिक कंसात अडोतीस सॉरी इथं एकशे अठ्ठावीस येईल वजा एक डी, इथं बावन्न लिहायचं राहिलं आपलं. याला आपण समीकरण क्रमांक एक द्यायचा आहे. टी अडोतीस किती आहे? एकशे अठ्ठावीस बरोबर ए अधिक अडोतीस मधून एक गेले सदोतीस डी. हे झालं आपलं दुसरं समीकरण तयार. याला देऊ आपण क्रमांक दोन. आता या दोघांची आपण करून घेऊया बेरीज. बघा इथून ह्या गणिताची थोडीशी स्ट्रक्चर बदलत आहे. हे गणित आपण दोन पद्धतीने सोडवू शकतो. पहिली पद्धत वेगळी आहे, ती आपण सोडवूया. सर्वप्रथम आपण समीकरण एक अधिक समीकरण दोन करूया. ओके, समीकरण एक आहे बावन्न अधिक ए अधिक सॉरी बावन्न बरोबर ए अधिक अठरा डी अधिक एकशे अठ्ठावीस बरोबर ए अधिक सदोतीस डी. यांची बेरीज जर केली तर बावन्न अधिक एकशे अठ्ठावीस होतात एकशे ऐंशी बरोबर ए अधिक ए झाले दोन ए अधिक अठरा डी अधिक सदोतीस डी झाले पंचावन्न डी. याला आपण देऊ समीकरण नंबर तीन. आता बेरीज, पहिल्या एकशे छप्पन्न पदांची बेरीज, एस एनचं सूत्र टाकू. एस एन बरोबर एन छेद दोन कंसात दोन ए अधिक कंसात एन वजा एक कंस पूर्ण डी मोठा कंस पूर्ण. एस एन म्हणजे एस एकशे छप्पन्न पदांची बेरीज, एन म्हणजे एकशे छप्पन्न छेद दोन. आता कंसात दोन ए दोन ए अधिक एन वजा एक, एन म्हणजे किती एकशे छप्पन्न वजा एक डी.
एकशे छप्पन्न भागिले दोन किती झाले? एकशे छप्पन्न भागिले दोन अठ्ठावीस, शंभर पन्नास, अठ्ठ्याहत्तर कंसात आपण. तर मित्रांनो या ठिकाणी तेच म्हणतोय, छप्पन्न पदांची बेरीज आहे, फक्त छप्पन्न पदांची बेरीज आहे. एस छप्पन बरोबर छप्पन छेद दोन, तर छप्पन्न भागिले दोन झाले अठ्ठावीस. आता दोन ए अधिक छप्पन मधून एक गेले पंचावन्न गुणिले डी बरोबर पंचावन्न डी. आता बघा दोन ए अधिक पंचावन्न डी ची किंमत किती होती समीकरण दोन मध्ये, तीन मध्ये एकशे ऐंशी, म्हणून या ठिकाणी अठ्ठावीस गुणिले आपण याची किंमत लिहू एकशे ऐंशी. इथं कंसात तुम्ही लिहू शकता की दोन ए अधिक पंचावन्न डी बरोबर एकशे ऐंशी, म्हणून ते लिहिलं आपण. अठ्ठावीस गुणिले एकशे ऐंशी याचा गुणाकार येतो पाच हजार चाळीस. एस छप्पन्न बरोबर पाच हजार चाळीस. आता हेच गणित तुम्ही या ठिकाणी वजाबाकी करून ए ची किंमत काढून ए ची किंमत या दोघांपैकी एखाद्या समीकरणात टाकून आणि पुन्हा डी ची किंमत काढून आणि मग त्या किमती ह्या सूत्रामध्ये टाकून काढू शकता. पुन्हा ऐकून घ्या, या समीकरणात बेरीज करण्याऐवजी दुसऱ्याच समीकरणातून पहिलं समीकरण वजा करायचं, ए कट होईल, डी ची किंमत निघेल, डी ची किंमत कोणत्याही एका समीकरणात घालून मग ए ची किंमत निघेल आणि मग ती किंमत या सूत्रांमध्ये टाकून तुम्ही उत्तर काढू शकता. उत्तर हेच येईल, उत्तर बदलणार नाही. तुम्ही करून बघा ते पण, ठीक आहे.